चंदगडनंतर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये देखील दोन्ही राष्ट्रवादी एक होताना दिसत आहेत. या विषयासंदर्भात बोलण्यासाठी पक्षाचे मुख्य प्रवक्ते Anand Paranjpe आपल्यासोबत आहेत, राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते आहेत. सर, दोन्ही पक्ष एकत्रित अनेक ठिकाणी दिसत आहेत, भविष्यामध्ये हा एक पक्ष म्हणून पाहायला मिळेल का?
असं आहे की राष्ट्रवादी Congress पार्टी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा एक वेगळा राजकीय पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आम्ही देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी एच्या आघाडीमध्ये आम्ही लढलो, एन डी एचा घटक पक्ष म्हणून. ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका आल्या त्यावेळेला Mahayuti चा घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress पार्टी आणि मित्रपक्ष म्हणून लढलो. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये Mahayuti म्हणून लढता येते का हा पहिला प्रामाणिक प्रयत्न करावा. जर तिन्ही पक्ष म्हणून Mahayuti म्हणून जर लढता येत नसेल तर भारतीय जनता पार्टीबरोबर युती किंवा शिवसेनेबरोबर युती, काही ठिकाणी स्वबळावर देखील लढावं लागेल, अशा प्रकारचा प्रयत्न आहे. पण ज्यावेळेला नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका येतात, स्थानिक पातळीवर शहर पातळीवर अनेक अशा विकास आघाड्या होतात आणि म्हणून विकास आघाडी म्हणून मिळून एखादी जर विकास आघाडी त्या शहरामध्ये तयार झाली असेल तर आपण ह्या निष्कर्षापर्यंत येण्याचं काहीच कारण नाही की दोन पक्ष एकत्र येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या वेळेला स्थानिक नेतृत्वाला मुभा ही प्रदेश पातळीवरनं राष्ट्रीय अध्यक्षांनी असेल, प्रांताध्यक्षांनी असेल की तिथले तिथे निर्णय आपण घेऊन आम्हाला अवगत करावं. चंदगडचा जो आपण विशेष करून उल्लेख केला त्या शहरामध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीला एकत्र झालं असेल, पण दोन्ही पक्ष एकत्र येतील या निष्कर्षापर्यंत येण्याची काही गरज नाही.
अनेक वेळा कार्यकर्त्यांकडून ही प्रामुख्यानं मागणी होती, अनेक वेळा अजित पवारांना विनंती करणारी पत्र देखील आली होती की दोन्ही पक्ष एक झाले पाहिजेत, भाजपला जर हे करायचं असेल, बाजूला करायचं असेल तर दोन्ही पक्ष एक झाले पाहिजेत. याचा कुठे विचार होतोय का किंवा तुमच्याकडं समोरच्या पक्षाकडून काही प्रस्ताव आलाय का?
नाही, अशा प्रकारचा कुठलाही विचार किंवा प्रस्ताव नाही. किंबहुना आपण बोलत असताना आजच माझ्या मते सुप्रीम कोर्टमध्ये पक्षाचं नाव आणि चिन्ह ह्याची सर्वोच्च न्यायालयामध्ये केस चालू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही बाबतीमध्ये मी सहमत होऊ शकतो की विकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन विकास आघाडी करू शकतात, पण पक्ष एकत्र येत आहेत का तर ते महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहेत, आम्ही एन डी ए आणि Mahayuti चा घटक पक्ष आहोत. त्यामुळे भविष्यामध्ये असं काही घडेल असं मला वाटत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला स्थानिक पातळीवर आघाडी झाली तर तसं होऊ शकतं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत, त्यांच्या मुलावर एका गंभीर भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे. अशा वेळी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा समोर केला जातोय की त्यांना याचा कुठेतरी फायदा घेतलेला आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जरी चौकशी समिती नेमली असली तरी नक्कीच उपमुख्यमंत्री म्हणून याचा प्रभाव जो आहे तो चौकशी समितीवर पडू शकतो आणि त्यामुळे कुठेतरी त्यांना बाजूला गेलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी जी आहे ही विरोधकांकडून होताना आपल्याला दिसते. Ajit Pawar बाजूला का जात नाही?
असं आहे की पहिल्या दिवसापासून ज्यावेळेला पुण्यातील ह्या जमीन व्यवहाराचं प्रकरण पुढे आलं, आपली बाजू स्पष्टपणे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी माध्यमांतून महाराष्ट्रासमोर मांडली. पहिल्या दिवशी त्यांनी माहिती घेतो आणि सांगतो, दुसऱ्या दिवशी सविस्तरपणे त्यांनी माहिती मांडली. या जमीन व्यवहारामध्ये त्वरित माननीय मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ पातळीवर प्रशासकीय अधिकाऱ्यांची कमिटी नेमली, ज्यांना एक महिन्याच्या आत अहवाल द्यायचा आहे. एफ आय आर देखील दाखल झाली. त्यामुळे मला असं वाटतं की ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा येत नाही. माननीय अजितदादा पवार संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की कधीही चुकीच्या गोष्टीच्या बाजूने उभे राहत नाहीत आणि म्हणून त्यांनी देखील हीच भूमिका घेतली की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू हे स्वतः विकास खरगेजी त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामध्ये डिव्हिजनल कमिशनर आहेत, त्याच्यामध्ये मुद्रांक आणि नोंदणीचे महानिरीक्षक आहेत, विभाग जिल्हाधिकारी पुणे आहेत आणि त्यामुळे ह्याची चौकशी होऊन तीस दिवसामध्ये त्या कमिटीला अहवाल द्यायचा आहे. ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा येत नाही. शेवटी दोन इंडिव्हिज्युअल कंपनीजनी करार केला, याच्यामध्ये अजितदादांचा दुरान्वय पण संबंध नाही,
अजित पवारांचा संबंध नाही तुम्ही जरी असं म्हणत असला तरी ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत आणि एकंदरीतच पुणे जिल्ह्यावर त्यांचा ज्या पद्धतीचा होल्ड आहे, तिथं असणारे जे अधिकारी आहेत जे कुठेतरी चौकशी समितीमध्ये देखील आहेत, हे देखील पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यातलेच आहेत. त्यामुळे एकंदरीतच पुणे जिल्हा आणि अजित पवारांचा एक कायमचा जो स्वभाव आहे, तर त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता कुठेतरी त्यांना बाजूला व्हायला पाहिजे असं वाटत नाही?
अजिबात नाही. ह्याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या ऑनेस्टी आणि इंटिग्रिटीवर प्रश्नचिन्ह करता. ज्यावेळेला माणूस नाही, विरोधक मी देतो ना उत्तर, ज्यावेळेला माणूस ए सी एस होम होतो, यू पी एस सी करून I S officer होतो, जिल्हाधिकारी I S officer असतो, खालचे सगळे ऑफिसर्स हे M P S C grant, ते काय महाराष्ट्राचे कार्यकर्ते नाहीत, त्यामुळे त्यांना निष्पक्षपणे चौकशी करून तीस दिवसामध्ये अहवाल द्यायचा आहे.
विरोधकांकडून सातत्यानं हा प्रश्न,
हा राजकीय आरोप होतात, निवडणुका आल्या की माननीय अजितदादांनी हीच भावना व्यक्त केली की निवडणुका आल्या की आमच्यावर आरोप केले जातात. पहिल्या दिवसापासून या आरोपांची चौकशी झाली पाहिजे, ही स्वच्छपणाची भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांनी घेतलेली आहे.
विरोधकांकडून ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या बाबतीत विषय उपस्थित होत होता त्याचं मूळ कारण असं आहे की येवले नावाचा जो अधिकारी होता ज्यानं मदत केली अशा पद्धतीचे आरोप होत आहेत, किंबहुना आता त्यांच्या नोकरीवर सुद्धा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होते की कशा पद्धतीनं त्यांना गैरफायदा घेऊन त्या पदावर बसलेले आहेत. अशा पद्धतीचा एखादा अधिकारी जर त्या ठिकाणी असेल तर कुठंतरी अडचण निर्माण होणार नाही का या संपूर्ण प्रकरणामध्ये? मी चौकशी समितीच्या अधिकाऱ्यांबद्दल बोलत नाही, मात्र तरी देखील अशी शंकाच उपस्थित राहू नये म्हणून अजित पवारांना बाजूला जावं असं वाटत नाही?
असं आहे ना की जो संपूर्ण व्यवहार झाला याची चौकशी संपूर्णपणे होणार आहे की म्हणजे शीतल काय तेजवानी का काय ज्यांचं नाव आहे त्यांच्यापासून सगळ्याची चौकशी होईल. हा व्यवहार कशा पद्धतीने झाला, रजिस्ट्रेशन झालं नाही झालं, चौकशी अहवाल तर येऊ दे. आपण स्वतः चौकशी अधिकारी असून निष्कर्षाला येणं की झालं आहे काहीतरी चुकीचं, हे देखील म्हणजे नॅचरल जस्टिसच्या अगेन्स्ट आहे. त्यामुळे चौकशी निष्पक्षपणे शंभर टक्के होईल. संपूर्ण त्याच्यामध्ये कशा प्रकारे तो व्यवहार झाला, काय चुकीच्या गोष्टी घडल्या नाही घडल्या, हे समोर येईलच ना.
तुमच्या पक्षातलेच अनेक उदाहरणं आपण पाहू शकतो, किंबहुना एकनाथ खडसेंचं उदाहरण पाहू शकतो. ज्यावेळेस त्यांच्यावर आरोप झाले होते त्यांना बाजूला जायला लावलं, नवाब मलिकांवर आरोप झाले, अनिल देशमुखांवर आरोप झाले आरोप झाले होते, पुढं काय त्याचं झालं सगळ्यांना पाहिलेलं आहे. अशा वेळी त्यांना बाजूला केलं गेलं होतं. मग अजित पवारांच्या बाबतीत वेगळा का नाही लावला जातो?
असं आहे की ज्यावेळेला एकनाथ खडसेंवर आरोप झाले ते भारतीय जनता पार्टीमध्ये होते, तिथे उद्योगमंत्री होते. त्यानंतर नवाबभाईंना ज्यावेळेला अरेस्ट झाली त्यावेळेला ते आमदार होते ईडीकडनं, आणि अनिल देशमुखांना अरेस्ट झाली तर अरेस्ट व्हायच्या आधीच त्यांनी राजीनामा दिला होता, कारण त्यांच्यावर थेट आरोप काही झाले होते. याच्यामध्ये दुरान्वये पण या व्यवहाराशी अजितदादांचा संबंध नाही. त्यामुळे अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा बाजूला गेलं पाहिजे ही विरोधकांची राजकीय मागणी असू शकते, पण तशा प्रकारची कुठलीही गरज अजिबात नाही आहे.
ते ज्या घरात राहतात त्या घराचा पत्ता जर पाहिला तर जिथं अजित पवारांचा पत्ता आहे, त्या कंपनीचा पत्ता, तो एकच पत्ता आहे. जरी त्यांचा त्या ठिकाणी संबंध नसला तरी देखील कुठंतरी पार्थ पवार असतील किंवा एकंदरीत तीन महिन्यापूर्वी ते म्हटले होते की मला हे प्रकरण माहिती होतं, याचाच अर्थ या प्रकरणाशी त्यांना कुठंतरी माहिती होती.
नाही, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मला या प्रकरणाबद्दल काहीच माहीत नव्हतं आणि ते घर देखील पार्थ Ajit Pawar या नावाने आहे. या सगळ्या गोष्टी चौकशीच्या म्हणजे परव्ह्यूमध्ये येतील. चौकशी होऊ दे, तीस दिवसामध्ये त्यांना अहवाल माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायचा आहे. आणि जर काही लपवायचंच असतं तर एवढी उच्चस्तरीय स समिती लावून चौकशीचे आदेश स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी देऊन एफ आय आर तीन लोकांविरुद्ध दाखल झालाच नसता.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढील एक महिन्यामध्ये अहवाल येईल आणि त्या अहवालानंतर नेमकं सत्य जे काय आहे ते सर्वांसमोर येईल, अशा पद्धतीची भूमिका Anand Paranjpe यांना एबीपी माझाशी बोलताना मांडली आहे. कॅमेरामन विजय देसाईसह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.